संभाजी ब्रिगेडचे कृषी अधिकारी कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन. म्हणाले, निवडणूक काळात दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करा. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आणि निवडणूकपूर्व आश्वासनांची आठवण करून देत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने तत्काळ पूर्ण करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. निवडणुकीच्या काळात दिलेले शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याचे आश्वासन अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान करत सरकारचे लक्ष वेधले. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील येलो मोझॅक प्रकरणामुळे रिजेक्ट करण्यात आलेले शेतकऱ्यांचे पीक विमा तात्काळ जमा करावा, एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा निर्णय मागे घ्यावा, तसेच रखडलेले फळबाग, तुषार सिंचन, ठिबक, विहीर व गोठ्याचे अनुदान तत्काळ वितरित करण्यात यावे अशा मागण्याही आंदोलनात मांडण्यात आल्या. संभाजी ब्रिगेडच्या या शांततापूर्ण पण ठाम आंदोलनामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आले असून प्रशासन आणि सरकारकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.